मग <clears throat> माझं असं म्हणणं आहे कोल्ह्यांच्या बाबतीत, कोल्ह्यांनी एकदा समोर आपल्या स्टुडिओमध्ये बोलवा,
बोलवणार आपण.
त्याचं निमंत्रण मलाही द्या, त्याचं निमंत्रण आढळरावांना द्या, कोल्हे जिथे जिथे गेले होते आणि ज्यांच्या ज्यांच्याकडनं त्यांनी काही बिदागी घेऊन कार्यक्रमाला हजेरी लावली असे सुद्धा मी तुम्हाला 100 पुरावे दिले.
हो, तिघही एकत्र. बरं, बरं,
ते काय माझे विरोधक आहे आजचे म्हणून त्यांच्यावर बोलतो नाही, हे त्यांनी 5 वर्षात केलेला प्रताप आहे.
म्हणजे बिदागी त्यांनी 5 वर्षामध्ये घेतली खासदार असताना.
ते म्हणायचे मी सेलिब्रिटी आहे, मी कोणाकोण कार्यक्रमाला जाणार म्हणलं मी पैसे घेणार, त्यांनी घेतले बी पाहिजे, शेवट अभिनेता आहे, त्यांनी केलं.
बरं बरं, हरकत नाही, पण ज्या कार्यकर्त्यांनी निवडून दिला त्यांच्या सुखदुःखातही गेलं पाहिजे.
तुम्ही मतदारसंघात नका ना घेऊ,
मतदारसंघात नका घेऊ.
6 तालुक्यांनी तुम्हाला छत्रपती म्हणून जर निवडून दिला असेल तर तुमची नैतिकता तिथं जाणं म्हणजे तुम्ही लोकांचा सेवक आहात म्हणून तिथं जाऊन तुम्ही त्यांना भेटलं पाहिजे, ही माफक अपेक्षा आहे.
निवडून दिलं. मग 7 तालुक्यातल्या लोकांकडनं पैसे घेतले गेले.
मी आपल्याला पुरावे निश्चित, त्यांनी असं सांगावं जाहीर की दे, समोरासमोर बाईट घ्या, एकदा समोर देतो, माणसं बी आणतो, असं काय नाही.
बरं.